आजच्या अनिश्चिततेच्या काळात गुंतवणूक करताना सर्वात महत्त्वाचं काय? सुरक्षितता, खात्रीशीर परतावा आणि मनशांती हे सर्व मिळणार तुम्हाला एकाच ठिकाणी, शिवप्रताप मल्टीस्टेटच्या मुदत ठेव योजनेमध्ये. उच्च व्याजदर, 100% सुरक्षितता आणि तुमच्या गरजेनुसार कालमर्यादा. सोबत ज्येष्ठ नागरिकांसाठी खास लाभ. अधिक व्याज म्हणजेच अधिक समाधान. का निवडावी शिवप्रताप मल्टीस्टेटची मुदत ठेव योजना? आकर्षक, स्थिर आणि स्पर्धात्मक व्याजदर, तुमच्या गुंतवणुकीसाठी सर्वात सुरक्षित आणि विश्वासार्ह पर्याय. कागदपत्रांची सोपी प्रक्रिया, काहीच झंझट नाही. वेळेपूर्वी रक्कम मिळण्याची सुविधा सर्व शाखांमध्ये सहज उपलब्ध. आमचे हजारो समाधानी ग्राहक सांगतात, शिवप्रताप मल्टीस्टेट म्हणजे विश्वास, स्थिरता आणि सुरक्षित भविष्यासाठी खात्रीशीर साथीदार. आजच भेट द्या तुमच्या जवळच्या शिवप्रताप मल्टीस्टेट शाखेला आणि सुरू करा उद्याच्या सुरक्षित गुंतवणुकीचा प्रवास. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक आपल्या समोर. शिवप्रताप मल्टीस्टेट, तुमचं भविष्य आमचं दायित्व.